नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PSI 2012. महाराष्ट्राच्या पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा दक्षिण उत्तर विस्तार रिकामी जागा आहे. पर्याय आहेत 1 कमी आहे, 2 जास्त आहे, 3 तेवढाच आहे, 4 वेगळा आहे. तर या PYQचं उत्तर होणार 1 कमी आहे. पुढील PYQ STI 2012. Maharashtra राज्याची निर्मिती रिकामी जागा रोजी झाली. पर्याय आहेत 1 26 जानेवारी 1960, 2 15 ऑगस्ट 1947, 3 1 मे 1950, 4 यापैकी नाही. तर या PYQचं उत्तर होणार 4 यापैकी नाही. पुढील PYQ STI 2012. महाराष्ट्रातील मेंढालेखा हे भारतातील आदिवासी हक्क जतन करून बांबूतोड करणारे भारतातील पहिले गाव ठरले. ही चळवळ संसाधनांच्या जागतिकीकरणाच्या विरोधात आहे. हे गाव महाराष्ट्रात रिकामी जागा येथे आहे. पर्याय आहेत 1 रत्नागिरी जिल्ह्यात, 2 गडचिरोली जिल्ह्यात, 3 नागपूर जिल्ह्यात, 4 सिंधुदुर्ग जिल्ह्यात. तर या PYQचं उत्तर होणार 2 गडचिरोली जिल्ह्यात. पुढील PYQ ASO 2012. खालीलपैकी कोणत्या रेखावृत्तांच्या दरम्यान भारताचे स्थान आहे? पर्याय आहेत 1 36.7 ते 97.25 पश्चिम, 2 8.4 ते 37.6 पूर्व, 3 8.4 ते 37.6 उत्तर, 4 68.7 ते 97.25 पूर्व. तर या PYQचं उत्तर होणार 4 68.7 ते 97.25 पूर्व. पुढील PYQ ASO 2011. Maharashtra राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे रिकामी जागा किमी आहे. पर्याय आहेत 1 600 किमी, 2 700 किमी, 3 720 किमी, 4 800 किमी. तर या PYQचं उत्तर होणार 4 800 किमी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.